आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा ए चिकनची पार्टी बेकली जीवावर पार्टीसाठी पैसे दिले नाही म्हणून मित्रानेच केली आपल्या मित्राची हत्या खारघरमधील मधील बेलपाडा आदिवासी वाडी येथील क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर व पाठीवर प्रहार करून जयेश वागे या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली गट आहे या प्रकरणी आरोपी दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला मृत जयेश वाघे हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावर सफाईचे काम करत होता याबाबतची अधिक माहिती उपायुक्त प्रशांत मोहिते पनवेल यांनी दिली तेवीस तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा अतिथी आला होता तेव्हा त्याच्यामध्ये मैतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता या कॉन्ट्रिब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे आम्ही तुला जेवायला देणार नाही असा तो वाद झाला त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्क्याने त्याला मारले मैताला आणि मैत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं त्याचा सत्तावीस तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला एकतीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत खान नाशिक